नमस्कार, मी संगीता. हे बघा, इथं मिक्सरचा बाऊल घेतला आहे. आता इथं मी डायरेक्ट तुम्हाला लसूण आणि मिरच्या दाखवल्यात. मग आपल्याला काय बनवायचं आहे, चला मग आता पाहूया. मिरच्या तर वाटून घेऊया. मिरच्या लसूण अगदी छान पद्धतीने हे केलं आहे. इथं मुठभरला बी कमी अगदी थोडीशी शापूची भाजी घेतली बरं का. आणि अगदी नवीनच रेसिपी आहे, तुम्ही कधी केली का नाही नाही सांगता येत, आणि केली असली तरी मला सांगा. शापूची भाजी अगदी कट करून स्वच्छ धुवून घेतली. अरे बापरे, आता बघा इथे चक्क एक वाटी रवा आपल्याला शापूच्या भाजीत टाकायचा आहे. मग चला पाहूया. कढईत तेल ओतले, जिरी मोहरीची फोडणी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. मस्तपैकी आपली जिरी बी फोडून घ्यायची. कढीपत्ता घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला कट करून अगदी तोडून असा बारीक हाताने हे करून टाकायचा आहे बरं का. अशा पद्धतीने कढीपत्ताही मी टाकून दिला आहे. मग टाकायचे आपण मिरची आणि लसूण वाटलेला त्याचा खरडा, तो सुद्धा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा बरं का. इथं 2 बटाटे घेतले होते, ते चांगले किसून आणि आपल्याला चांगले पिळून टाकायचे आहेत बरं का. पाहू शकता, खूप छान व्हिडिओ आहे आणि खरंच खूप अगदी तोंडाला चवीन असं आहे आणि खूप वेगळा आहे आणि नवीनच आहे. आता मी इथं बटाट्याचा किससुद्धा टाकून घेतला आहे. अगदी छान पद्धतीने आपल्याला तो बटाट्याचा किस परतून घ्यायचा आहे बरं का. अशा पद्धतीने आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आणि मग टाकायचा आपल्याला ओवा. ओवा अगदी हातावर चोळून मस्तपैकी असा टाकून द्यायचा बघा. अगदी ओवा त्याच्यात टाकला की सुगंध बी खूप छान सुटतो आणि तो परतून बी आपल्याला घेता येतो. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि कुठून बोलता तुम्ही तेही मला सांगा, कोणत्या गावातून. इथं टाकले 1 चमचा मी सफेद तीळ. सफेद तीळ आपल्या शरीराला खूप चांगले असतात. म्हणतात ना ऑक्सिजन लेवल असे सफेद तीळ हे वाढवतात, खूप चांगले असतात. आणि थंडीच्या महिन्यात सफेद तीळ खावा. आता ही शापूची भाजी आहे का कट करून घेतलेली मी त्याच्यात टाकून दिली बरं का. तीसुद्धा आपल्याला परतून घ्यायची अगदी मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी खालवर करायची त्याच्यात. हे बघा, अशा पद्धतीने आता पूर्ण हे असं परतू परतू घ्यायचे. आणि काही याला तेल वगैरे एवढं लागत नाही मैत्रिणींनो, काही नाही. अगदी झटपट होणारी अशी सगळ्यांना हवी हवीशी ही रेसिपी आहे. अगदी तुमच्या मुलांना बी खूप आवडेल आणि खूप पौष्टिक. आता शापूची भाजी बी खूप पौष्टिक आहे. शापूच्या भाजीने पचनक्रिया वगैरे अगदी पोट वगैरे साफ होतं खूप, म्हणजे ती बी खूप आयुर्वेदिक आहे. इथं मी आता थोडीशी हळद टाकलेली आहे बघा.
आता टाकायचे चवीपुरतं मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने टाका बरं का. आता मी इथं ग्लासभर अगदी मापाचं एक ग्लास भरून पाणी ओतलं आहे. याच्यात जास्त मी काय ओतणार नाही आहे बरं का पाणी, पाहू शकता तुम्ही. एक ग्लासचंच माप ओतलं आहे. आणि आता आपल्या ह्या पाण्याला खळखळून उकळी आली पाहिजे. हे बघा, उकळी तर अगदी छान पद्धतीने आलेली आहे. आता आपल्याला टाकून द्यायचा आहे तो एक वाटी रवा घेतलेला तो त्याच्यात टाकून द्यायचा आहे बरं का, आणि हलवायला लागायचे. लगेच हलवायचं म्हणजे कसं आहे, अगदी गुठुळ्या वगैरे राहत नाही, संपूर्ण गुठुळ्या फोडून घ्यायच्या आणि रवा बी अगदी चांगला हलवून घ्यायचा बरं का मस्तपैकी. रवा हा आपला चांगला शिजला पाहिजे. हे बघा, आता मी पूर्ण हा रवा हलवून घेणार आहे मस्त. म्हणजे एका वाटीला एक ग्लासभर पाणी अगदी मापात होतं. म्हणजे याच्यात असं बी नाही की मी जास्त पाणी टाकले, फक्त एक ग्लास टाकले एका वाटीला. चला आता रवा तर पूर्ण आपला हलून झाला आहे, अगदी गुठळी वगैरे काहीच राहिलं नाही बघा. आता आपण याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर, अगदी पालेदार कोथिंबीर आहे मस्तपैकी हिरवीगार, तीसुद्धा घालून आपण आता झाकण ठेवूया. एक मिनटांनी झाकण पुन्हा काढूया, पाहूया. अगदी मस्त रवा झालेला आहे आपला. हे बघा, अगदी छान फुगला आहे आणि झाला आहे बी व्यवस्थित, अगदी आपल्याला हवा तसाच झालेला आहे. आता तुम्हाला बी प्रश्न पडला असेल काय बनवायचे, पण मी पुढे दाखवणार आहे, तुम्ही बघा. आता हा रवा आपण पूर्ण हे सारण याच्यात काढून घेऊया बरं का. अगदी मस्त सारण झालं आहे आपलं. आणि आता थोडंसं थंड होऊन द्यायचं, गरम आहे खूप. आणि आपलं थोडं थोडं घेऊन हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते हलवून घ्यायचे, म्हणजे थंड बी झालं पाहिजे, आपल्या हाताला सोसन असं. जास्त गरम याला हात लावला की चटका बी बसू शकतो. आता थोडं थोडं घेऊन आपल्याला हे अगदी मळायचे बरं का, किंवा थोडं थोडं घेऊन तुम्ही हातावर बी मळू शकता हे.
हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे कसं आहे आपल्याला सोसलं बी पाहिजे. चला आता याचं काय बनवायचं, अहो याचे आपल्याला मस्तपैकी असे म्हणतात ना उडीद वडा, उडीद वड्यासारखेच हे आपल्याला असे मस्त ह्या रव्याचे मेंदू वडे म्हणा, कोणते बी वडे पण आपल्याला असे बनवायचे आहेत पहा. आणि खूप अप्रतिम, असं नाही की मी तुम्हाला वडे याच्यापासून मी तुम्हाला 3 प्रकार सांगणार आहे बघा काय काय. हो का, छानपैकी वडे अगदी तयार झालेले आहेत. आता काय बनवायचं आपल्याला, आता पुन्हा असा रवा मस्त हे करून घ्यायचा हातावर मळून आणि पुन्हा आपल्याला बनवायचे. म्हणजे 3 प्रकार मी दाखवणार आहे याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा असे छान बॉल करायचे. अहो खूप छान अगदी अप्रतिम अशी चव लागते ना, अगदी मुलांना आवडेल अशी मस्तपैकी. मी बघा इथं हे 4 बॉल बी करून घेतलेले आहेत, मी जास्त नाही आहे. आता तुम्हाला अजून एक प्रकार मी करून दाखवणार आहे. आपले हे 4 बॉल झालेत, आता अजून एक प्रकार मी करून दाखवते बघा तुम्हाला छानपैकी. आणि करायला बी खूप सोपं आहे. म्हणजे कसं आहे आपल्या मुलांच्या पोटात, आपली मुलं तसं भाज्या तर खात नाही आहे, मग अशा पद्धतीने अगदीच भाज्या खातात. आणि हे बघा इथं आता मी बनवलेत कटलेस. मग पहा तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. नक्कीच मला सांगा की आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मैत्रिणी. चला आता इकडं मी तेल तापायला ठेवलं आहे बघा. आणि कसं आहे तेलही त्याला लागत नाही, अजिबात तेलकट वगैरे होत नाही ते वडे. खूप छान कटलेस बी खूप छान होतात आणि बॉल बी खूप छान होतात. अजिबात फुटणार वगैरे काय नाही आहे. आणि तेल बी लई पकडत नाही, काहीच तेल पकडत नाही. तसं जर म्हणलं तर कोरडे ते कोरडेच असतात, गुंजभर बी तेल पकडणार नाही बघा. अगदी छान कलर आला आहे बघा मस्तपैकी. आणि खाली चिकटणार सुद्धा नाही बरं का, सरकणी निघतात. हे बघा अशा पद्धतीने आपण आता त्यांना पलटी मारून घेतलेली. आणि आता पटापट आपल्याला सगळे करून घ्यायचेत बरं का. हे बघा किती छान. चला मग काढून घेऊया आपण. रंग बी अगदी अप्रतिम आलेला आहे. अहो माझ्या नातवांनी तर काढल्या काढल्याच फिनिश केलेत, एवढे सुंदर झाले. आता बॉलही आपण सोडून देऊया आणि ते कटलेस बी टाकून घेऊया बरं का आपण.
म्हणजे आपल्या थोड्या सामग्रीमध्ये बघा कशा 2-3 वस्तू होतात, खूप छान. चला आता मी तुम्हाला दाखवते मांडून की आजचे हे शापूच्या भाजीचे आणि रव्याचे वडे कसे झालेत आणि बॉल्स बी कटलेस बी. मैत्रिणींनो नक्कीच मला आज सांगा तुम्ही. पहा किती सुंदर दिसतात आणि कलर बी अगदी कुरकुरीत असे झालेत, वरून कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ सॉफ्ट एकदम, खूप छान. आणि हे आपले कटलेस आता थोडे करायचे राहिलेत, पण मी नंतर करणार आहे, तुम्हाला दाखवायचे म्हणून एवढं दाखवते बघा. हे बघा, तुम्ही कोणत्याही चटणी संग खा, शेजवान चटणी संग खा, टोमॅटो केचप संग खा, अगदी लसणाच्या मिरचीसुद्धा मध्ये सुद्धा छान लागणार, एवढी चव, अगदी दह्यासोबतसुद्धा खा, खूप छान. हे बघा किती मस्त मऊसूत. कशी वाटली तुम्हाला आजची डिश? अहो इतकी अप्रतिम लागली, गरम गरम करून खायची, खूप छान होती. मग आजची तुम्हाला ही डिश कशी वाटली नक्कीच मला सांगा तुम्ही. बघा आपल्या मुलांसाठी खास ही डिश. चला मग उद्या भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.